अरे आहे नहीं ते बोलणं क्या है ना.
माझं नाव बबन छोटू चव्हाण, जवळखेड, असोला कॅनल, पिंपळगाव, निमगाव गुरु इत्यादी ठिकाणी वृक्ष लागवडीचे कामे केले असता RFO गवळी साहेब, वनपाल गवळी व मॅडम वाघ यांनी आम्हाला आमचा मोबदला दिलेला नाही. करिता यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी व माझे 5 महिन्याचा काम केलेल्याची पगार यांनी मला दिलेली नाही आणि मागायला गेलो असता आमच्यावर धमकी टाकतात आणि आम्हाला काढून देतात आणि वयोवृद्ध माणसे आमच्या ठिकाणी कामावर घेतात. याच्यासाठी आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत.